नमस्कार, मी Sonali Mayure. आपण धुलिवंदन आणि होळी का साजरी करतो याची कथा मी तुम्हाला सांगणार आहे. हिरण्यकश्यपू नावाचा एक राजा होता. तो अतिशय शक्तिशाली होता, पण खूप क्रूरही होता, कारण त्याला एक वरदान मिळालेलं होतं. ब्रह्मदेवाने त्याला असं वरदान दिलं होतं की त्याला कुठलाही देव मारू शकणार नाही किंवा राक्षस मारू शकणार नाही, कोणताही दानव मारू शकणार नाही, कुठलाही मानव मारू शकणार नाही. तो आकाशात मरणार नाही, पृथ्वीवर मरू शकत नाही. तो दिवसा मरणार नाही ना रात्री मरणार नाही, कुठल्याही अस्त्राने मरणार नाही, कुठल्याही शस्त्राने. तो घरात मरणार नाही, बाहेर मरणार नाही. अशा प्रकारचं ते वरदान होतं. त्यामुळेच त्याला अतिशय गर्व झाला होता. हिरण्यकश्यपूला वाटायचं आता आपल्याला कोणीच मारू शकणार नाही, म्हणजे आपण अमर झालो आहोत, देवपदाला पोहोचलो आहोत. मग आता लोकांनी माझीच पूजा करावी, माझंच नामस्मरण करावं, अशी सक्त ताकीद त्याने सर्व राज्यात दिली होती आणि तो लोकांवर खूप अत्याचार करायचा. अशातच त्याची पत्नी व त्याला एक मुलगा झाला. त्याचं नाव होतं भक्त प्रल्हाद. तो लहानपणापासूनच विष्णूचा भक्त होता. तो सदैव नारायण नारायण असं नामस्मरण करायचा. याचाच हिरण्यकश्यपूला खूप राग यायचा. त्याने खूप वेळेस त्याला समजून सांगितले, खूप वेळेस धमकीही दिली, पण भक्त प्रल्हाद काही ऐकत नसे. त्यामुळे हिरण्यकश्यपूने त्याला मारण्याचे ठरवले. त्याला हत्तीच्या पायी दिले, त्याचा कडेलोट केला, त्याला गरम उकळत्या तेलात टाकले, समुद्रात फेकले. तरी सुद्धा तेथून भक्त प्रल्हाद सुखरूप घरी परत आले, कारण त्यांच्यावर विष्णूची कृपा होती. मग कंटाळून हिरण्यकश्यपूने त्याला विचारले, तुला कोण वाचवतं, तू का परत येतो? तेव्हा भक्त प्रल्हाद म्हणाले, मला माझे नारायणच वाचवतात. मग तुझा नारायण आहे तरी कुठे, मला दाखव. भक्त प्रल्हाद म्हणाले, माझा नारायण सर्वत्र आहे. मग कुठे आहे म्हणे, या खांबात आहे का, दाखव मला. म्हणे हो, तो सगळीकडे, म्हणे या खांबातही आहे. असे म्हणून हिरण्यकश्यपूने खांबाला लात मारली, तर त्यातून नरसिंहाचा अवतार प्रगट झाला. नरसिंह म्हणजे ज्याचे शरीर हे मानवाचे आणि शिर हे सिंहाचे होते. म्हणजे हिरण्यकश्यपूला असा वरदान होता की त्याला कुठलाही दानव मारू शकत नाही किंवा मानव मारू शकत नाही, त्याला कुठलाही प्राणी मारू शकत नाही. म्हणून भगवान विष्णूने नरसिंहाचा अवतार घेतला. म्हणजे ज्याचे शरीर हे मानवाचे आणि शिर हे सिंहाचे होते.
त्याला घराच्या उंबरठ्यावर घेतले आणि त्याला मांडीवर घेऊन हाताच्या नखांनी त्याचे पोट फाडले. म्हणजे त्याला कुठल्याही अश्राने किंवा शस्त्राने मारता येणार नव्हतं, म्हणून स्वतःच्या नखांनी त्याचे पोट फाडून त्याचा मृत्यू झाला. अशी ही कथा आहे. पण याच्या अगोदर जेव्हा हिरण्यकश्यपूने प्रल्हादाला मारण्यासाठी बऱ्याच गोष्टींचा विविध प्रकारचे उपाय केले होते, तेव्हा त्यांनी एकदा त्याच्या बहिणीला म्हणजे होलिकेला सुद्धा बोलावले. कारण होलिका हिला असा वरदान होता की तिला कोणताही अग्नी भस्म करू शकत नाही. मग त्याने तिला बोलावले व तिला भक्त प्रल्हादाला मांडीवर घेऊन बसण्यास सांगितले आणि तिला अग्नी दिला. त्या अग्नीमध्ये भक्त प्रल्हाद सुखरूप वाचले व होलिका हिचाच मृत्यू झाला. कारण तिला वरदान देताना असं सांगण्यात आलं होतं की त्याचा जर गैरउपयोग झाला तर तूच भस्म होशील. अशा प्रकारे वाईट प्रवृत्तीचा अंत झाला. आणि दुसऱ्या दिवशी लोकांनी ती जी राख पडलेली होती तिला वंदन केले, ती कपाळावर लावली आणि आनंदोत्सव साजरा केला. म्हणून आपण होळीच्या दिवशी या वाईट प्रवृत्तींचा नाश व्हावा अशी प्रार्थना देवाजवळ करतो आणि दुसऱ्या दिवशी धुलिवंदन म्हणजे या धुळीलाच वंदन करून आनंदोत्सव साजरा करतो. त्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे रंग खेळतो. अशा प्रकारे आपण होळी आणि धुलिवंदन हे साजरे करत असतो. धन्यवाद.